वजन कमी करण्यासाठी सगळ्यात जास्त सजेस्ट केलं जातं ते म्हणजे सलाड. आणि सलाड खायचं म्हटलं की सगळेजण नाक डोळे मुरडतात, कारण त्याला टेस्ट नसते. पण आज आपण असं सॅलड बनवणार आहोत जे टेस्टीही असेल आणि हेल्दीही असेल. त्यासाठी आपल्याला मोड आलेले मूग लागणार आहेत. तर एक मोठी वाटी भरून मस्त मोड आलेले मूग घेतलेले आहेत. याला आपण थोडंसं ब्लांच करून घेऊयात. आता ब्लांच करणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण ब्लांच केल्यामुळे ते पचायला आणखी हलके होतात. आता त्यासाठी इथे गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये मीठ घातलेले आणि पाणी गरम होऊ दिले. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे मोड आलेले मूग घालायचे आहेत आपल्याला आणि फक्त मोठ्या फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं फक्त याला उकळून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर त्यातली जी पोषक तत्वे असतात ती सगळी निघून जातात. आणि हे जे पाणी आहे मूग ब्लांच केलेलं किंवा शिजवलेलं ते तुम्ही तसंही पिऊ शकता, पिण्यासाठी वापरू शकता किंवा पोळ्याचं पीठ भिजवण्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा एखाद्या भाजीमध्ये, वरणामध्ये ते पाणी तुम्ही वापरू शकता, फेकून न देता त्याचा असा वापर करायचा आहे. आता हे ब्लांच झालेले आहेत मूग, 2 ते 3 मिनटं फक्त याला मी उकळून घेतले. हलकंसं त्यामध्ये सॉफ्टनेस जाणवायला लागलं किंवा हलकीशी शिजायला सुरुवात झाली की याला काढून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी अजिबात घ्यायचं नाही आपल्याला. आता हे मूग असे मी काढून घेतले, ते एका बाउलमध्ये घेते आणि हे थोडे गार होऊ देते. आता हे थोडंसं गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. आता इथे मी बारीक चिरून घेतलेली काकडी घातलेली आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, यामध्ये किसून घेतलेलं गाजर घातले आणि अगदी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता यासोबतच यामध्ये थोडे आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. आता इथे तुम्ही भाज्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत घरात, तुम्हाला ज्या आवडतात त्या कुठल्याही भाजीचा वापर करू शकता. बीटरूट वापरू शकता, उकडलेलं बटाटं वापरू शकता, पत्ताकोबी वापरू शकता, भरपूर भाज्यांचा तुम्ही यामध्ये वापर करू शकता. पण एकदा सगळ्या भाज्या घालण्यापेक्षा आज काही भाज्या, उद्या वेगळ्या भाज्या असं करून जर सलाड बनवलं तर थोडा चवीमध्येही फरक पडतो आणि ते खायला आपल्याला बोरही होत नाही. तर त्यामुळे या पद्धतीने इथे मी या भाज्या घेतलेल्या आहेत. आता यासोबतच यामध्ये मी अगदी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली थोडी आणि बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घातली. तुम्ही यासोबत पुदिना देखील वापरू शकता बारीक चिरून घेतलेला. आता हे सगळं आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे भरपूर भाज्या घालून आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स झाले. आता हे तुम्ही असंही खाऊ शकता, यामध्ये फक्त लिंबाचा रस पिळून थोडासा. पण याला जर आपण ड्रेसिंग केलं तर ह्याला चव आणखी छान येते आणि मग खायला बोर होत नाही. आता हे मिक्स करून मी बाजूला ठेवते. आता यासाठी आपण ड्रेसिंग करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. कुठलंही तेल तुम्ही यासाठी वापरू शकता. इथे मी आल्मंड ऑइल घेतलेलं आहे, जवसाचं तेल, रेग्युलर आपलं शेंगदाणा तेल, जे तेल तुमच्याकडे आहे ते तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो बदलून बदलून वापरायचं. आता थोडंसं घेतलं, एक चमचाभर तेल घेतलं, त्यामध्ये थोडासा चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे.
थोडंसं मीठ घातलं आहे, थोडं लाल मिरची पावडर घातलेली आहे, चाट मसाला घातलेला आहे आणि थोडासा यामध्ये लिंबाचा रस घातला आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घेऊनही मिक्स करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट या ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्यामध्येही डायरेक्ट घालून मिक्स करून घेऊ शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले मी आणि हे आपण यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊयात. तर यामुळे याला टेस्ट खूप छान येते. व्यवस्थित मिक्स करायचं. हे तुम्ही नुसतंही खाऊ शकता किंवा जेवणासोबत एखादी वाटी हे खाऊ शकता. पोटभरीचं आहे, हेल्दी आहे आणि विशेष म्हणजे याला टेस्ट खूप छान लागते. तर नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या हेल्दी अशा सलाडच्या रेसिपी पाहायला आवडतील का, हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.